आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत रोटरी क्लब कडून संकल्पनीती फाउंडेशनला शवपेटीचे लोकार्पण. मोफत सेवा हाच आमचा मानस, राजेश परदेशी यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda येथील संकल्पनीती फाउंडेशन यांना रोटरी क्लब अहिल्यानगर सेंटर यांच्या वतीनं शवपेटी म्हणजेच मॉर्चरी बॉक्स सेवेचं लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडलं. हा कार्यक्रम रत्नकमल मंगल कार्यालय येथे मान्यवरांच्या हस्ते व श्रीगोंदेकरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अनुप रोडे हे होते, तर व्यासपीठावर रोटरी क्लबचे अध्यक्ष सुनील कटारिया तसेच सचिव अमित गुरव, प्रोजेक्ट मॅनेजर राजेश परदेशी, डॉक्टर बागल, माजी मंत्री बबनराव पाचपुते, शिरीष रायते, गिरीश मुळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना राजेश परदेशी यांनी रोटरी क्लबच्या स्थापनेपासूनचा अखंड सामाजिक प्रवास उपस्थितांसमोर मांडला. shrigonda तालुका मोठा असून कर्जत व दौंड तालुका यांना जवळ असल्यानं या शवपेटीचा अनेकांना वेळेवर मोठा फायदा होणार आहे. संकल्पनीती फाउंडेशन मार्फत ही सेवा पूर्णतः मोफत देणार असून फक्त ही पेटी ने-आण करण्याची जबाबदारी वापरकर्त्यांची असणार आहे. दुःखद घटनेनंतर दूरच्या नातेवाईकांना अंत्यविधीस पोहोचण्यास विलंब होत असल्यास या शवपेटीचा मुख्य उपयोग होणार आहे. गेली अनेक वर्ष संकल्पनीती फाउंडेशन आरोग्य क्षेत्रात कार्य करत असल्यानं या शवपेटीचा योग्य व संवेदनशील वापर होईल असा विश्वास यावेळी बोलताना राजेश परदेशी यांनी व्यक्त केला.
अ, नमस्कार, अ, मी रोटरियन राजेश परदेशी, रोटरी क्लब अहमदनगर सेंट्रलचा माजी अध्यक्ष. आज shrigonda शहरामध्ये संकल्पनीती फाउंडेशनला रोटरी क्लब तर्फे शवपेटी देण्यात आलेली आहे. ती शवपेटी देण्यामागचा उद्देश हाच आहे की आजकाल अ, बऱ्याच ठिकाणी मृत व्यक्ती झाल्यानंतर त्याचा परिवार बाहेरगावी असतो, बाहेरगावून यायला त्याला वेळ लागतो. तोपर्यंत त्या अ, मृत व्यक्तीचं शरीर चांगल्यापैकी राहावं, त्याची हेंडसाळ होऊ नये म्हणून आपण ही शवपेटी देण्यात आलेली आहे. हा शवपेटीचा उद्देश हाच आहे की श्रीगोंदा शहर जवळ असलेलं तुमचं कर्जत शहर, बेलवंडी, दौंड असे जवळपासच्या शहरांमध्ये याचा सर्वांना, या लोकांना याचा उपयोग व्हावा या उद्देशाने शवपेटी देण्यात इथं आलेली आहे. संकल्पनिधी फाउंडेशन हे श्रीगोंदा शहरामध्ये चांगल्या प्रकारे काम करत आहे. जसे त्यांची सगळी टीम असतील, ते मागील एक ते दोन वर्षापासून चांगलं काम करत आहे. त्यांचे सगळं चांगलं काम बघूनच रोटरीने असा निर्णय घेतला की जी सामाजिक संस्था श्रीगोंद्यामध्ये चांगलं काम करते, त्यांच्या या संस्थेला थोडा एक हातभार, त्यांना एक बळ देण्यासाठी आणि लोकांची गरज आहे, लोकांची गरज इथं पूर्ण होण्यासाठी म्हणून आपण ही शवपेटी आज इथं दिलेली आहे. या शवपेटीची किंमत तशी लाखांमध्ये जाते, पण आपण ही शवपेटी पूर्णपणे मोफत संकल्प फाउंडेशनला दिलेली आहे. या देण्यामागचा उद्देश एवढाच आहे की संकल्प निधी फाउंडेशनने ज्या कोणाला शवपेटी लागेल ती फ्री ऑफ कॉस्ट मध्ये द्यायची आहे. त्याच्यासाठी एक रुपया सुद्धा त्यांनी त्यांचा घ्यायचा नाहीये. त्याचा मेंटेनन्सचा खर्चही संकल्प निधी फाउंडेशन करेलच. त्याच्यासाठी हे रेग्युलर आपलं जे थ्री चार्जर असतं त्याच्यावर ही शवपेटी चालती. बाकी याचा काही उद्देश नाही. याला व्हील्स आहेत, आरामशीर तुम्ही नेऊ शकता याला टेम्पो मधून आणि याचा उपयोग करू शकता. जी मृत शरीर आहे ते चांगल्या प्रकारे याच्यामध्ये राहू शकतं. आज आपण इथं काही शवपेटी प्रदान लोकार्पण सोहळा केलेला आहे आणि सर्व श्रीगोंद्यावासियांना आणि आजूबाजूच्या शहरातील लोकांना माझी नम्र विनंती आहे की आपण याचा उपयोग करून घ्यावा, हीच विनंती. धन्यवाद.
यावेळी बोलताना अरविंद कासार यांनी सांगितले की रुग्ण सहायता केंद्राच्या माध्यमातून संपूर्ण श्रीगोंदा तालुक्यात गरजू रुग्णांना विविध वस्तू दिल्या जातात. मात्र शवपेटीची गरज रोटरी क्लबनं पूर्ण केल्यानं तालुक्याला मोठा आधार मिळाला आहे.
संकल्प नीती फाउंडेशन आणि रोटरी क्लब अहमदनगर सेंट्रल यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या शहरासाठी आजचा हा शवदान प्रदानाचा कार्यक्रम आपण या श्रीगोंदा शहरामध्ये आयोजित केलेला होता. त्यासाठी आपण ज्यावेळेस समाजामध्ये काम करत असतो त्यावेळेस काही ना काही समाजाचं देणं असतं. त्या भावनेतून आपण संकल्प नीती फाउंडेशनच्या माध्यमातून ह्या शहरासाठी आरोग्य क्षेत्रामध्ये भरीव काही काम करायचं असेल तर आपण छोट्या छोट्या उपक्रम जर राबवले तर निश्चित तो समाजासाठी उपयोगी पडतात. आणि त्याचबरोबर आपण शहरामध्ये तसं रुग्ण साहित्य केंद्र असेल, नेत्रदान असेल किंवा अवयवदान असेल, ह्या सगळ्या विषयाला थोडा थोडा स्पर्श करत आपण भविष्यामध्ये ह्या सगळ्या संकल्पनीती फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा करण्याचा निश्चित आपला मनोदय आहे. आपण सर्व शहरवासियांना बरोबर घेऊन सगळे मान्यवर असतील, सगळ्या क्षेत्रात सामाजिक क्षेत्रात काम करणारे ज्येष्ठ मंडळी असतील, यांना सगळ्यांना बरोबर घेऊन आमचं भविष्यामध्ये अनेक नवनवीन उपक्रम आरोग्य, शिक्षण, पर्यावरण, कृषी अशा सर्व क्षेत्रामध्ये आपण भरीव काम करण्याचा सगळ्यांच्या सहकार्यातून मानस आहे आणि ते सगळ्यांच्या सहकार्यातून पूर्णत्वाकडे जाईल अशी संकल्पनिती फाउंडेशनची इच्छा आहे.
आपल्या मनोगतामध्ये प्राध्यापक बळे सर यांनी अवयवदान व नेत्रदान ही काळाची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. नवनाथ दरेकर यांनी या स्तुत्य उपक्रमाबद्दल श्रीगोंदेकरांच्या वतीनं सर्वांचे आभार मानले. मदन विश्वकर्मा यांनी मूत्रपिंड दानामुळे मिळालेल्या नव्या जीवनाचा अनुभव सांगत अवयवदानाचे महत्त्व समाजापर्यंत पोहोचण्याची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. डॉक्टर बागल यांनी संघटनेच्या माध्यमातून समाजाला होणाऱ्या फायद्यांवर आपले मत मांडले. आपल्या अध्यक्षीय भाषणात डॉक्टर अरुण रोडे म्हणाले, श्रीगोंद्यात मदतीसाठी असंख्य हात सतत कार्यरत आहेत. गरज पडताच डॉक्टर एका हाकेत हजर होतात. हे श्रीगोंद्याचे वैशिष्ट्य आहे. या शवपेटीचा उपयोग रास्त आणि मानवतेच्या भावनेतून नक्कीच होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिषेक दंडनाईक यांनी केले तर प्रास्ताविक अरविंद कासार यांनी केले. याचबरोबर उपस्थितांचे आभार बाळासाहेब काकडे यांनी मानले. यावेळेस संकल्प नीती फाउंडेशनच्या वतीनं रोटरी क्लब यांना अकरा हजार रुपयाचा धनादेश देण्यात आला. या कार्यक्रमासाठी नागरिक व डॉक्टर्स तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दुःखाच्या क्षणी आधार देणारी ही शवपेटी सेवा मानवतेचा, सेवा भावाचा आणि सामाजिक बांधिलकीचा एक आदर्श उपक्रम ठरेल यामध्ये शंका नाही. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.